हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Dot. डॉटचा मराठीत अर्थ बिंदू, हुंडा, ठिपका, टिंब, ठिपके ठिपके देणे, ज्यावर टिंब देणे किंवा विखुरलेला असणे होत आहे. डॉटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The dot is very small. दुसरा वाक्य आहे, She drew a dot on the paper. तिसरा वाक्य आहे, The dot is red in color. चौथा वाक्य आहे, They need to connect the dots.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.